आणि महाराजांनी ना माझे जेवढे पैसे घेतलेले आहेत ना तेवढे माझे पाठवा. तुम्हाला खोटं नाही सांगत, खोटं जर सांगत असलं ना माझ्या गळ्यात माळे.
आणि त्या औषधाने फरक तर काहीच पडला नाही, उलट जास्तच त्रास व्हायला लागला, ॲसिडिटी वगैरे जास्तच व्हायला लागली.
वडगाव पान येथील भोंदूबाबाच्या फसवणुकीच्या तक्रारींचा पाढा संपूर्ण महाराष्ट्रातून पुढे येतोय. ज्यांची फसवणूक झाली असे लोक आता आपण स्वतःहून पुढे येत असून आपली फसवणूक झाली मात्र इतर लोकांची फसवणूक व्हायला नको म्हणून लोक स्वतः पुढे येत आहे. लाखो रुपये घेऊन गरिबांना फसवणारा भोंदूबाबा मात्र काही थांबायला तयारच नाही.
मी व्हिडिओ चॅनल पाहिला, चॅनलवर यूट्यूबला पाहिलं होतं. मी वैता दुखण्याने वैतागलेली आहे, त्रासलेली आहे. मला डॉक्टरनी गुडघ्याला गॅप सांगितलेला आहे. पैसे घालून घालून वैतागले म्हणून मी काय म्हणलं आता ते व्हिडिओ सारखा पाहत होते मी यूट्यूब चॅनलला. मग त्याच्यामुळं मी म्हणलं आता ते यूट्यूब चॅनलला पाहते म्हणले. मग ते वडगाव वडगाव पानला गेलो आम्ही संगमनेरला. गेल्यानंतर आम्हाला आधी एकवीस हजाराची पावती फाडायला सांगितली. तर आम्ही म्हणलं आमच्याजवळ काय एवढे पैसे नाही आहेत. मग म्हणले अकरा हजाराची फाडा. मग अकरा हजाराची म्हणलं एवढे पैसे नाही आहेत आमच्याजवळ. मग ती म्हणले मग किती रुपयाची फाडी, तर साडेसहा हजाराची फाडा. मग म्हणलं साडेसहा पण नाही आहे आमच्याकडं. मग ते म्हणले मग सा साडेसहा नाही तर साडेतीनची फाडा. तर म्हणलं साडेसहा सुद्धा एवढे पैसे नाही, आम्हाला जायला खर्च नाही राहणार. तर ते काय म्हणले मग एकवीसशे रुपयाची फाडत असाल तर तुम्हाला आठ दिवस लागतील, आणि साडेतीन हजाराची फाडत असाल तर तुम्हाला चार पाच दिवस लागतील, आणि साडेसहा हजाराचे फाडले मग पाच दिवस लागतील. मग मी वैतागलेले, माझा बसता येत नाही, उठता येत, दुसऱ्याच्या सांडात बस बसता येत नाही, म्हणून आम्ही मग साडेतीन हजाराची पावती फाडली फाडली आम्ही. आता जीवाला वैतागून फाडली. मग शेवटी आम्ही काय केलं, म्हणलं आता काय करायचं. चार दिवस राहिलो राहिलो नंबर लागला, ते होम केला, हवन केलं त्यांनी. हवन केल्यानंतर मग ते नंबर आला आमचा, पंचमीच्या दिवशी आला. मग आल्यानंतर आम्ही काय केलं, गेलो. मग नंबर लागल्या म्हणले औषधं घ्या. औषधं घ्यायला गेलो तर त्यांनी आम्हाला सात हजाराचे औषध दिले. म्हणलं आमच्याजवळ काही सात हजार रुपये नाहीये, मग तुम्ही मग आम्हाला औषध देऊ नका, आम्हाला तुम्ही तोंडाने सांगा बा काय उपाय करायचा आहे गुडघ्यांना, ते असं आम्हाला सांगा. तर ते म्हणले नाही औषधं नाही घेतली तर तुम्हाला महाराजांपर्यंत जाता येणार नाही. मग ते आम्ही म्हणलं आम्हाला खर्ची सुद्धा राहणार नाही, म्हणलं का असं करता, म्हणलं आम्ही कशाने जायचं, मग कसं जायचं. तर नाही नाही म्हणले मग महाराजापर्यंत जाता येणार नाही. मग काहीतरी आम्ही इकडचं तिकडचं काही पोरांना बिरांना सांगून काहीतरी इकडं तिकडून चार रुपये घेतले आणि ते पैसे भरले, तिथं औषधं घेतली. महाराजांपुढंच गेलो. महाराज म्हणले तुमच्या डावी डाव्या छातीला धडधड करते, पण माझी डावी छाती कधीच धडधड करीत नाही, डावी छाती दुखती. म्हणलं माझी डावी छाती कधीच दुखत नाही. मग असं आम्ही बोललो.
मग त्यांनी सांगितल्यावर आम्ही निघलो, म्हणले ती छातीचं औषध घ्या. मग मी यांना म्हणले, म्हणलं आज छातीचं का औषध घेऊ नका, माझी छातीच दुखत नाही तर औषध कशाला घ्यायचं. मग ती सात हजाराची औषध घेतली आणि निघलो. निघलो तर आम्ही घरी आलो. मग ती औषधं मी पेले, पण माझं पोट फुगलं. पोट फुगल्यानंतर मला उलट्या चालू झाल्या आणि त्या ना औषधांच्यावर औषध नाव नाही, काय नाही, काहीच नाही, नुसतं अशा पुढे आहेत, पावडरच्या दोन पुढे आहेत आणि गोळ्या आहेत, तीस तीस गोळ्या आहेत. आणि म्हणले हे गोळ्या खायच्या आणि हे परत एक महिन्याने हवन करायचं आणि परत एक महिन्याने यायचं तर तुम्हाला फरक पडेल, तसं फरक पडणार नाही. तर मला उलट्या बी चालू झाल्या, सगळं चालू झालं. पण मला तिथून आल्यापासून सारखा असा दवाखाना चालू आहे ना, सारखं सलाईनं पोट फुगात, उलट्या होत्यात, मी झोपून आहे. आणि पण मी हे चूक केली, इथं पाच सहा हजार रुपये गेल्यात.
पाच हजार गेले इथं दवाखान्यात.
पाच सहा हजार जाऊन बी मी आज सकाळवरून स्वयंपाक नाही. माझ्या मिस्टरांनी दुकान दवा दुकानातून मिसळ आणलेली, ती मिसळ त्यांनी खाल्लेली आहे आणि मला बी एक पावन मिसळ दिलेली, त्याच्यावरची मी जशी आले तशी ते मिसळ पावरच जगतो. माझी मुलं इथं नाहीत, माझी मुलं एकच मुलगा आहे मला, दोन मुली, माझी मुलं पुण्याला असतात. मग इतका त्रास चाललाय ना रात्रंदिवस मला त्या औषधांनी. मी ही चूक केली युट्यूबला पाहून, पण कुणी ही चूक करू नका. का करू नका, ही हालत चांगली नाही आणि उतरवायला आपल्याजवळ कुठं पैसा येत नाही आणि मुलांच्या शिवाय पर्याय नाही आणि ही मुलं तर आपल्याला कुठं जाऊन देते नाही. मी ही चूक केली, ही कुणी करू नका. माझ्या मिस्टरांचं सुद्धा लय लय आजारी असतात, आम्ही दोघंही गेलो होतो, पण ते सारखे म्हणतात तू माझं ऐकत नाही, काही बघती, तू चल म्हणती, आपल्याजवळ रुपया राहिला नाही, आपली परिस्थिती काय आहे, तू ऐकत नाही. त्यावेळेस मग मी काय केलं, कोंबड्या ऐकल्या थोड्या थोड्या होत्या तेवढ्या ऐकल्या, चार दोन अंडी निघत होती, चार दोन अंड्याचे पैसे होत होते, ते विकल्या, सगळं विकलं. विकून मी काय केले, आता उसने पैसे घेतल्यात एक दोघींकडून मैत्रिणीकडून आणि आले तिथून आले ना, मला आज माझं असं म्हणणं आहे, फक्त हे व्हिडिओ महाराजांपर्यंत जावा आणि माझे वीस हजार रुपये गेलेले तेवढे माझे मला द्यावा. नाही वीस हजार दिले तर मला आज दवाखान्यात मी उधार ठेवून आलेली आहे. ते आता ओळखीचा डॉक्टर असल्यामुळं मला मी म्हणलं माझ्या मुलांनी जर पैसे पाठवले तर मी तुम्हाला देईन, पण मला थोड्या दिवस वागून घ्या म्हणून मी असं डॉक्टरला सांगितलंय. पण ती डॉक्टर एक चांगली आहे, नाही असं नाही, चांगली आहे, जसं जाणून घेती, म्हणजे तुमच्या मुलाचे पैसे आल्यावर मला द्या. पण मुलाचे पैसे येतील पण खायला देऊ का डॉक्टरला देऊ, काय करू. कोंबड्या होत्या त्या इकल्या, शंभर दोनशे रुपयाच्या अंडी खपत होती, इकीत होते मी, त्या कोंबड्या इकून टाकल्या. आता कशाची अंडी आहेत माझ्याजवळ विकायला, कशाच्या कोंबड्या आहेत, नाही आहेत माझ्याकडं. माझी परिस्थिती लय, फक्त हा व्हिडिओ महाराजांपर्यंत जावा, माझे पैसे कोणत्या परिस्थितीत द्यावा, माझी परिस्थिती इतकी आहे ना. मग माझी जर माझं जर हे केलं ना, माझ्या गळ्यात माळ आहे, मी पांडुरंगाचा भक्त आहे, माझ्या मिस्टराच्या गळ्यात माळ आहे, माझ्या मुलांच्या गळ्यात माळ आहे, आम्ही पांडुरंगाचे भक्त आहेत, पांडुरंगाचे भक्त आहे. पण दुखण्याने वैतागल्यामुळे मी तिथपर्यंत गेले, पण आता इलाज नसल्यामुळं हे युट्यूबला ऐकून, पण मी हे लय मोठा गुन्हा केलेला आहे. कोणीही करू नका, युट्यूबला ऐकू नका. हे युट्यूबला जे ऐकता ना तुम्ही, हे माझ्यासारखी फसवणूक करून घेऊ नका. आणि जर तुमच्याजवळ लय पैसा असला तुम्ही जाऊ शकता, पण गरिबांनी तरी माझ्यासारख्या गरिबांनी तुम्ही जाऊ नका. माझे मुलं सारखी विरोध करतात, आई अंधश्रद्धे विश्वास ठेवू नको, आपण मोठ्या डॉक्टरकडे जाऊ, आपण ऑपरेशन करू, सरकारी दवाखान्यात जाऊ, सरकारी दवाखान्यात ऑपरेशन करू. पण मला असं वाटतंय सरकारी दवाखान्यात मी जाईन, माझ्या मिस्टरांना, माझे पुण्याला पोरं बोरीतात, पण मोठ्या मोठ्या बिल्डिंगीत पोरं राहतात, त्या बिल्डिंगीत उठता येत नाही, जा चढता येत नाही, उतरता येत नाही, त्यामुळे मी ती पुण्याला पोरांक जात नाही. आणि जात नाही ना मग इथं राहा. तर माझ्या गुडघ्याचं जर ऑपरेशन झालं तर माझं कोण करीन? माझं कोणीही नाही इथं करण्यासाठी. माझी मुलं नोकरीला, छोट्या मोठ्या नोकरीला आहेत, लय मोठ्या नोकरीला नाही आहेत पण छोट्या मोठ्या नोकरीला आहेत. मग माझ्या मुलीला मी हे सगळं सांगितलं, माझ्या मुलाला सांगितलं, तर माझा मुलगा तर मला खवळतच म्हणतो, आई तू माझं ऐकत नाही, आपण सरकारी दवाखान्यात उपचार करू, आपल्याजवळ नाही ना पैसा तर आपण सरकारी दवाखान्यात उपचार करू. आई कशाला तू असं करते, कशाला जाते अंधश्रद्धेला बळी का पडते, आपल्या गळ्यात माळे, आपण पांडुरंगाचे भक्त आहेत, का अशी करते आई तू? पण मी दुखण्याने वैतागल्यावानी आता मला रडायला येते, पण रडत नाहीये मी. फक्त हा व्हिडिओ माझा महाराजांपर्यंत पोचावा आणि महाराजांनी ना माझे जेवढे पैसे घेतलेले आहेत ना तेवढे माझे पाठवा. तुम्हाला खोटं नाही सांगत, खोटं जर सांगत असलं ना माझ्या गळ्यात माळे, आज माझी अशी परिस्थिती आहे तर मला जर कोणी जर पाहुणा आला तर त्याला साखर सुद्धा नाही माझ्या घरात चहा करायला. मी तर कशी बी काढीन, पण एखादा पाहुणा आला त्याला जर म्हणले चहा करते, तो जर बसला तर चहा कशाचा करायचा, ही माझी परिस्थिती घरात आहे. पण मी एवढे पैसे घालवलेत, लय मला त्रास होतोय, पण होऊ द्या, पण ते तर त्रास होतोयच होतोय, पण माझा असा त्रास होतोय का मला उठता येत नाही आणि बसता येत नाही, सारख्या वाटं चालू आहे त्या. मग ते आता औषधं बंद केल्यात, पण त्याचं काहीतरी इन्फेक्शन माझ्या पोटात राहिलं असेल, पण मला ना ते सणच होत नाही. आता मला ते पोटच फुगत आहे, माझं तोंड सुजलंय, माझा चेहरा सुद्धा तुम्ही पहा, माझा चेहरा असा नाहीये, माझा असा त्या औषधांनी चेहरा झालेला आहे. आणि गुडघ्याला तरी जास्त सुजालेली आहे, हातापायाला सुजालेली आहे, कशी काढते माझ्या मनाला माहिती आहे. लय वाईट दिवस आहेत माझ्यावर, असू द्या म्हातारपणाला हे दिवस येतात मला माहिती आहे. आता माझं चोपन्न वय आहे, माझ्या मिस्टरांचं चौसष्ट वय आहे, ते सहा बासष्ट वय आहे. आता ह्या वयात आम्हाला कष्ट होऊ शकत नाही आणि गुडघ्याने तर मी काहीच करू शकत नाही.
माझे नाव चेतन कोळपे, राहणार जांभळी, तालुका भोर, जिल्हा पुणे. मी असेच यूट्यूबला व्हिडिओ बघून दत्तधाम सरकार वडगाव पान येथे गेलो होतो. माझा प्रॉब्लेम होता, मला चालता येत नाही, त्यासाठी मी गेलतो. तर तिथं गेल्यावर माझा असा अनुभव आला की तिथं आधी पावती फाडायला सांगतात आणि तिथं फी पैसे घेतात पहिले. तेव्हा मला त्या टायमाला मला तीनशे रुपये होते पावतीचे. आणि आधीच आपली काय समस्या आहे ते आधीच लिहून घेतात आणि नंतर आतमध्ये गेलं की डोळे मिटा आणि मनात इच्छा बोला, हां मनात इच्छा म्हणा, आणि ते महाराज सांग जे सा बाहेर आपण लिहून दिलेलं असतं तेच आतमध्ये सांगतात ते. आणि आव त्याबद्दल औषधं देतात, हां आणि ते औषधं पण आयुर्वेदिक असेच म्हणून देतात. आणि त्या औषधांचे बरेच असे म्हणजे किंमत असते. माझी महिन्याला सहा हजार, कधी सात हजार अशी महिन्याची औषधं असायची. आणि त्या औषधाने फरक तर काहीच पडला नाही, उलट जास्तच त्रास व्हायला लागला, ॲसिडिटी वगैरे जास्तच व्हायला लागली. त्यामुळे ते काही माझा विश्वास उडला. त्यांनी ती म्हणले तीन महिने या, प्रत्येक महिन्याला गेलं की पुढ आणखी पुढल्या महिन्यात या, परत महिन्यात गेलं की पुढल्या महिन्यात या, असेच करतात. तिथं काहीच उपयोग होत नाही जाऊन.
अंधश्रद्धा निर्मूलनवाले मात्र या प्रकाराकडे दुर्लक्ष का करत आहेत हे मात्र अजूनही समजत नाही. मित्रांनो, देव हा मनात आणि श्रद्धेत असावा, मात्र तो अंधश्रद्धेत नसावा. जर तुम्ही कोणत्याही अशा भोंदू महाराजांकडे जात असाल तर विचारपूर्वक जाण्याचे आवाहन news sahyadri express करत आहे. कोणाला या सदर भोंदू महाराजांबद्दल तक्रार करायची असेल तर शहाण्णव एकोणनव्वद चौदा झिरो चार चाळीस या नंबरवर तक्रार नोंदवावी. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, संगमनेर.